कालची रात्र एक भकासपण भरलेली होती. नुकतेच गणपती विसर्जन झाले होते. घरात एक रिकामपण भरून राहिले. बाहेर पावसाळी कुंद वातावरण. श्वास जड जड वाटत होता. तब्येत नेहमीसारखी वाटत नव्हती. जीव घाबरत होता. हातपायांचे तळवे घामाने ओलसर होत होते. भूकही नव्हती. नाहीतर नेहमीच्या जेवणाच्या वेळेला माझ्या पोटात अगदी काळ उठतो, पण कालची रात्र काही वेगळीच होती. उगाच पोटाला आधार म्हणून थोडे खाऊन घेतले आणि बेडरूममध्ये जाऊन बेडवर पडून राहिलो. मनात विचार येत होते की आज हे असे का होतंय? महालयारंभ झालेला आहे, त्याचाच हा परिणाम असेल कदाचित. हो, महालय काळ जरा उदासच असतो. विचारांच्या तंद्रीत नेहमीपेक्षा लवकर डोळ्यावर पेंग येऊ लागली. अचानक वातावरण बदलू लागले. मनात आतून कसला तरी आनंद वाटू लागला. कसला ते सांगता येत नव्हतं, पण छान वाटत होतं. वातावरणात एक हळूवार थंडपणा जाणवायला लागला. त्रासदायक नाही, हवा हवासा थंडपणा. याच थंड हवेच्या लहरींवर एक सुगंध होता. अगदी छान सुगंध होता. मनात कुठेतरी या सुगंधाची ओळख पटत होती. हो हो, बरोबर. दिवाळीला आपण आवर्जून उटण्यासोबत आणतो तो मोती साबण. आणि हो, गुलाब मोती. मला चंदन मोती साबण आवडत नाही, मला गुलाब मोतीच आवडतो. तोच सुगंध होता हा. पण माझ्या बेडरूममध्ये कसा? कुठून? बाहेरून तर येत नव्हता ना? या मोती गुलाब सुगंधाचा उगम माझ्याच बेडरूममध्ये होता. अचानक मनातून अगदी आतून काहीतरी दाटून येऊ लागले. डोळे भरले, कंठ दाटला, अंगावर एक रोमांच, हवेत छानसा गारवा, हवेवर गुलाबाचा धुंद सुगंध आणि मी अर्धवट झोपेत अर्धवट जागृत अवस्थेत असतानाच समोर एक आकृती आकार घेऊ लागली. मी जरा दचकलो, घामेजलो, पण क्षणभरच. हळूहळू आकृती जराशी स्पष्ट झाली. एक ओळखीचे कोणीतरी, अगदी जिव्हाळ्याचे, धुसर धुसर काहीतरी फिक्कट जांभळ्या रंगाचे.
आणि मी अचानक त्या आकृतीला कवेत घेण्याचा प्रयत्न केला. पण पण मी एकदम समोरच्या भिंतीला जाऊन धडकलो. आकृती काही हाती आली नाही. मी त्या आकृतीतून आरपार गेलो. पण आरपार जाताना माझं सारं शरीर मोहरून गेलं. प्रणयात मोहरतं तसं. आणि नाकात एक तीव्र लेडीज परफ्यूम शिरला. हां, ओळखीचा, खूप जवळचा सुगंध. आता धूसर आकार डोळ्याला समजेल इतका स्पष्ट झाला. म्हणजे धूसरच, पण समजत होते की ती आकृती मोहिनीची आहे. मोहिनी! आई शपथ! मी एकदम चाट पडलो. मागे जाऊन बेडवर पडलो चक्कर येऊन. पण क्षणात पुन्हा उभा राहिलो. मनात प्रचंड आनंद दाटला होता. माझी मोहिनी, जी कधीच माझी होऊ शकली नाही, ती मोहिनी माझ्यासमोर होती. अंगात तोच जांभळ्या रंगाचा टू पीस नाईट गाऊन, जाळीदार नक्षीचा. त्यातून दिसणारे मोहिनीच्या अंगप्रत्यंगाचे लोभस दर्शन. मी अगदी कामातूर होऊन तिच्यावर झेप घेतली आणि पुन्हा समोरच्या भिंतीवर जाऊन आपटलो. काय होतंय काहीच कळत नव्हते. काही तरल जाणीवा होत्या, पण काही कळत नव्हते. फक्त तरलच, स्पष्ट काही नाही. पण मला विचार नको होते बस. मला आताच्या क्षणी मोहिनी हवी होती. मोहिनी. क्षणात मी भूतकाळात गेलो. एक सुंदर सावळ्या कांतीची मुलगी, नाजूक अंगकाठी, मोठे मोठे डोळे, लांबसडक केस, लाल चुटूक ओठ ही मुलगी मला लग्नासाठी सांगून आली होती. मी अन माझ्या घरचे तिच्या घरी जाऊन आलो होतो. रीतसर चहा पोळ्यांचा कार्यक्रम पार पडला होता. मला अजूनही तिची ती छबी आठवत होती. अंगात लाल रंगाचा पंजाबी ड्रेस, केसात मोगरा आणि लाजत लाजत चहाचा ट्रे घेऊन आम्हाला ती समोरे आली होती. ती चोरून मला पाहत होती आणि मी तिला पाहत होते. बैठक छान झाली आणि दोन दिवसातच दोघांच्याही घरून एकमेकाला होकार कळवला गेला. मला अन माझ्या घरच्यांना प्रचंड आनंद झाला. रेंगाळलेल्या माझा लग्नाचा विषय मार्गी लागला होता. मुलीच्या आईचे, बहिणीचे, माझे फोन आणि मेसेज चालू झाले.
पहिले पहिले मोहिनी माझ्याशी खूप रागात बोलायची. ती पुढच्या पिढीची होती आणि मी मागच्या पिढीचा. आमच्या वयात जवळपास चौदा वर्षाचे अंतर होते. यावरूनच माझ्या घरच्यांनी आणि मी त्या मुलीला नकार कळवला होता. मला इतके अंतर नको होते. पण मुलीच्या घरच्यांनी आम्हाला हे नाते पक्के करायला भाग पाडले होते. तिच्या घरचे खूप चांगले होते. मला वाटले कदाचित यामुळेच ती रागात बोलत असेल. पण जसे दिवस गेले तसे आम्ही कधी एकमेकांच्या प्रेमात पडलो ते कळलेच नाही. ती लहान होती माझ्याहून. ती हट्ट करायची माझ्याकडे काही हवं असेल तर, आणि मीही पुरवायचो. वडिलांच्या मायेने. हो, वडिलांच्या मायेनेच, कारण तिला वडील नव्हते आणि ती माझ्याहून खूप लहान असल्याने मला ती बायकोपेक्षा मुलगीच जास्त वाटायची. मी तिला असे अनेकदा बोलायचो आणि तीही मला म्हणायची की मी तुमच्यात नवऱ्यासोबत वडिलांना पाहते. तुमच्याशी बोलताना, हट्ट करताना मला माझ्या वडिलांची माया मिळते. हळूहळू ती माझ्या घरी येऊ लागली होती. एकदा ती घरी आली आणि मी घरात एकटाच होतो. एकमेकांच्या गळ्यात पडून गप्पा मारत होतो. एकाएकी मी तिला उचलले आणि थेट बेडरूममध्ये बाथटबमध्ये नेले. तिने बराच प्रतिकार केला, पण मी जुमानलो नाही. तोच मोती साबण, तोच गुलाब सुगंध आता येत होता. बाथटबमध्ये आम्ही दोघेही तासभर प्रणयात दंग होतो. तो अनुभव मी कधीच विसरू शकणार नाही. त्या दिवशी दोघेही एकमेकाच्या रंगात न्हावून गेलो होतो. दोघांच्याही अंगाला तो मोती गुलाब साबणाचा सुगंध होता. जड मनाने एकमेकांचा निरोप घेतला. दुसऱ्या दिवशी ती घरच्यांसोबत कोकणात जाणार होती फिरायला. त्याची तिला तयारी करायची होती. दुसऱ्या दिवशी सकाळी एका भयंकर बातमीने आम्हाला दुःखात लोटले. मोहिनीच्या गाडीला अपघात झाला होता. त्या अपघातात ती आणि तिचा चुलत भाऊ दोघे जागेवरच मृत्युमुखी पडले. बाकी सगळे जखमी झाले होते.
आमच्या पायाखालची जमीनच सरकली. मला तर अपार दुःख झाले. पुढे सर्व सोपास्कार पार पडले आणि काळाच्या ओघात ही घटना मागे पडली. मीही रोजच्या आयुष्यात व्यस्त झालो. पण काल अचानक हे असे घडले. कालच्या रात्री सारी स्वप्ने तिचीच पडली. आणि हो, सकाळी माझे ओठ लाल झाले होते. स्ट्रॉबेरीची चव तोंडात येत होती. अरे हो, मोहिनी अशीच लाल रंगाची स्ट्रॉबेरी फ्लेवरची लिपस्टिक वापरायची. एक अनोखा अनुभव. पितृपक्षात आत्मे पृथ्वीवर येतात म्हणे. मग कालचा प्रकार यातलाच तर नसावा ना?